मला एका ताईने भला मोठं DM केलं आणि सांगितलं की ज्योती, सोशल मीडियाच्या अल्गोरिदममध्ये मला फक्त हेच दिसतंय की 2025 माझं कसं खराब जाणार आहे आणि मी काय करू. माझ्या माझ्या राशीमध्ये ग्रह असे काही मिक्स झालेत की माझी तर वाट लागणार आहे, तर मी काय करू गं? मला खूप जगायचं आहे, मला बरंच काय करायचं आहे, पण माझ्या आजूबाजूला अशी सगळी भैताड लोकं आहेत की मला ते जगून देत नाही आहेत. मी काय करू ज्योती, मी काय करू? ते बघ, हे सोशल मीडियाचा अल्गोरिदम आम्हाला पण हेच दाखवत आहे की 2025 एकदम डेंजर आहे आणि 2026मध्ये असं लोक बोलतात जगबुडी येणार आहे, तर काय करायचं? तर हां, ठीक आहे ना यार. आता दरवेळी हे जे आता होतं आहे, हे तुम्हाला काय वाटतं, ह्याच्या आधीच्या वर्षी होत नव्हतं का? होत होतं. आता जरा जास्त स्पीडमध्ये होतं आहे, कारण लोक पण जरा स्पीडमध्ये आता त्यांची कर्म खराब करायला लागलेत. मग कुठे ना कुठेतरी त्यांचे नांगे दाबलेच पाहिजेत. तर I know that की तुम्ही घरात बसला तरी सेफ नाही, बाहेर गेला तरी सेफ नाही, कारण जन्माला आलाय तर मरणार तर आहातच ना. हं? अमरण तर नाही आहे तुम्हाला की आयुष्यभर इथेच राहणार आहे, 200, 300, 400 वर्ष इथे राहणार आहे का तुम्ही? नाही राहणार आहे, जाणारच आहे तुम्ही वर. ओके, कोण तिशीत जाणार, कोण विशीत जाणार, कोण आलं की जाणार, कोण म्हातारपणापर्यंत राहणार, शंभरीपर्यंत राहणार. सगळ्याचं वेगवेगळं सगळं सेटलमेंट करून ठेवलेली आहे आपापल्या कर्मानुसार. सो जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत जगा चांगलं, लोकांबद्दल चांगलं बोला. तर कोणी तुम्हाला वाईट बोललं तर त्याची पूर्ण वाट लावूनच जावा, कारण की इकडे जे काय मनात येईल ते बोललं पाहिजे. हां, मी अशा स्वभावाची, माझ्या मनात जे आहे ते पटकन बोलून टाकते, दुसऱ्याचे नांगे मोडून टाकते. काही मला वाटत नाही की एकदा तोंडातून निघालेला शब्द परत रिटर्न घेता येत नाही. मला रिटर्न घ्यायचाच नसतो तो, मला त्यांनाच फेकायचा असतो. जर मी माझ्या मनातलं बोलली नाही तर विचार करा, मी भूत बनून येणार आणि त्यांना पकडून पकडून रस्त्याने माझ्या मनातलं सगळं बोलणार. मग सांगा मला, जर मला कोण वाईट बोलतंय तर तो काय विचार करणार, बाबा हे ज्योती एकदाच मला पण वाईट बोलून टाक, नाही बोललीस तर भूत बनून येशील. आणि तुम्हाला असं वाटतं मी नाही येणार? मी येणार. मी वरती देवावर पण भांडणार. माझ्या बऱ्याचशा गोष्टी राहिल्यात, आता मला वरती बोलवलंय, माझी एवढी एवढी खालची कामं बाकी आहेत. ऑफकोर्स यार, तुम्ही लोक एक्सपेक्ट नका करू की कोण तुम्हाला जगून देत नाही. नाही देते जगून, त्याच्या नानाची टांग. काय नाही जगून देते तुम्हाला. जगा, शोधा तुमचा रस्ता शोधा, तुम्हाला काय काय करायची ती मजा करा. लाईफ का कुछ भरोसा नाही आहे. आणि हे आत्ताच नाही 2025, त्याच्या आधीही माणसं गेली आहेत, त्याच्यानंतरही माणसं जाणार आहेत. माणसं रोज जात आहेत, जशी सेकंदाला जन्माला येत आहेत तशी सेकंदाला वरही जात आहेत. ओके, सो काही घाबरायची गरज नाही की हे वर्ष असं आहे, हे वर्ष तसं आहे. प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी होतं. जेव्हा माझ्या लाईफमध्ये काही वाईट पॉईंट आलेले, माझे काही जवळचे लोक सोडून गेली, तर बाकीचे लोक बाहेर मस्त सेल्फी घेऊन पार्ट्या करत होते, एन्जॉय करत होते. आता कोणाच्या कोणाच्या घरातलं कोणी ना कोणीतरी जाते आणि ही रियालिटी आहे. Accept the fact. Okay, तुम्हाला जे करायचं ते करा, मजा करा, फुल धमाल, यो यो हनी सिंग करून टाका ना लाईफमध्ये. काय होणार आहे? जास्तीत जास्त लोक तुम्हाला जज करणार आहेत. You never know, जी लोक जज करतायत तुम्हाला ती वर जाऊ शकतात, तर जज करणारी लोक राहणार नाहीत. प्रत्येक जणाचं कर्म आणि आत्ताच्या सध्याच्या टाईममध्ये डिजिटल कर्म is very important, कारण देवालाही माहिती आहे लोक स्टेटस ठेवतायत, लोक स्टोऱ्या ठेवतायत, लोक माझ्यासारखे व्हिडिओ बनवतायत. हां, मग तुम्ही बोलताय कुठे वाईट चांगलं, बघताय कुठे चांगलं वाईट. सोशल मीडिया सगळे आजकाल सोशल मीडियावर आहे. सो मला असं वाटतं तुमचं सोशल मीडियावरचंही पुण्य आणि पाप काउंट होतंय. त्यामुळे तुम्ही एन्जॉय करा, लाईफ जगा. दुनिया काय विचार करते गेली तेल लावत. सध्या सगळ्या दुनियाची फाटलेली आहे.
मतलब कुठेही मध्येच अचानक येतोय भूकंप, मध्येच कुठेतरी येतोय असं ज्वालामुखी बाहेर, कोणाला कोणाला चटके देऊन जातोय, कोणाकोणाला आतमध्ये घेऊन जातोय, काही होतंय. ठीक आहे, बघताय तुम्ही असल्या खतरनाक खतरनाक डेंजर केसेस होत आहेत. आता वेबसिरीजवाल्यांना तर बरंच काही मटेरियल जमा झालेलं आहे. तेही विचार करतात वर जायच्या आधी ह्याची वेबसिरीज काढून टाकूया, खतरनाक 2025. So you never know, तुम्ही पण असाल त्या 2025च्या वेबसिरीजमध्ये, तुमचाही काही पार्ट असेल. आणि भूत बनून कोणाला तरी त्रास देण्यापेक्षा जगा, जगू द्या आणि मजा करा फुल ऑन ढिंच्याक यार. काय नाही होत लाईफमध्ये. काय लोक बोलणार तुम्हाला, कसली बावळट बाई आहे ही, किंवा कसला बावळट मुलगा आहे हा, आयुष्याचं ह्याला काय पडलं नाही, फ्युचरची काय सिक्युरिटी नाही, नुसतं हुंदड्या मारतंय, नाचतंय, ह्याला काय उरलेलंच नाही लाईफमध्ये. बोलू द्या. हे जे असे बोलतात ना, त्यांनाही नाचायचं असतं, फक्त प्रॉब्लेम असा आहे त्यांना नाचता येत नसतं. समजलं? प्रत्येक जण आहे ना तुम्हाला तुमच्या चुका दाखवणार. का? कारण ते तेवढे परफेक्ट नाही आहेत. मग त्यांचं मत आहे की तुम्ही कसं एवढं मस्त जगताय. त्यामुळे एन्जॉय करा. ठीक आहे, रोजच्या लाईफमध्ये रोज काही ना काहीतरी प्रॉब्लेम येणार. ओके, कोण काय बोललं त्याच्या नानाची टांग. ठीक आहे, जगा आणि जगू द्या. या 2025च्या तुम्हाला रील्समध्ये, अल्गोरिदममध्ये ह्या अशा सगळ्या रील्स पण येतील की बघा पैसा सगळं काही नसतो, आज आयुष्य इथे आहे, आता हसताय, उद्या वर जाल, लगेच काही होऊ शकतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर नाही वर गेला ना भेंडी तर पैसा पाहिजेच. ठीक आहे, खूप तुम्हाला लोक भरपूर काय काय सांगतील की बघा पैशाच्या मागे धावू नका, आत्ता तुम्ही माझ्याशी बोलताय, उद्या वर जाल. पैसा कमवा, मंडे टू फ्रायडे भरपूर काम करा, सॅटर्डे संडे मस्त एन्जॉय करा, पैसा कमवा. वर जरी गेला तरी मागच्यांना काहीतरी ठेवून गेला तर तुमचं दहावं तेरावं एकदम ढिंचॅकमध्ये होईल, हे मी तुम्हाला आधीही सांगितलं. त्यामुळे हे जे कोणी रील बनवतात आणि आपल्याला सांगतात ना काय हे आयुष्य 6 फुटाची जमीन अँड ऑल that, काही लक्ष देऊ नका. मी आत्ताही सांगते, मला बरीचशी लोकं बोलतात काय करायचं, आजचा दिवस खराब आहे, उद्याचा दिवस खराब आहे, आम्ही अभ्यास करू का, आम्ही कामाला जाऊ का, मी नवीन ठिकाणी जॉबला अप्लाय करू का, मी काय करू, आज आता मी जगतोय की नाही माहीत नाही, मग मी कशाला एवढी मेहनत करू. रोज मेहनत करा, पैसा कमवा, वर जरी गेला तरी मागच्यांसाठी काहीतरी ठेवून जावा, नाहीतर मागचे तुम्हाला आठवण सोडून द्या. रोज उठता बसता शिव्या घालणार, हे गेली म्हातारी, हा गेला म्हातारा, काय कामाचा नाही, काय ठेवून पण गेला नाही. त्यामुळे काम धंदा करा, पैसा कमवा. कोण त्रास देत आहे त्याची पुंगी वाजवा. घरातले जर तुमचे तुम्हाला त्रास देत आहेत, लग्न झालेल्या बायकांना त्यांचे सासरवाडीतले त्रास देत आहेत, मारा त्यांची चांगली. बोला 2025 इज खतरनाक, मला माझं जगू द्या, नाही तर मी भूत बनून सगळ्यांची वाट लागेल. बिंदास बिंदास घाबरवून टाका सगळ्यांना. जगा भेंडीच्या आईला, कधी वर जाल माहीत नाही खरंच.